मूर्तिजापूर पंचायत समिती अंतर्गत हिरपूर येथील उपसरपंच काजोल रविकुमार शिंदे यांनी बोगस घरकुलबाबत पंचायत समिती जिल्हाधिकारी व जिल्हा कार्यकारी अधिकारी यांच्याकडे सात नोव्हेंबर रोजी तक्रार दाखल केली होती. या संदर्भात पंचायत समिती स्तरावरून सांख्यिकी अधिकारी किरण विंचूरकर व ग्रामीण गृह अभियंता संदीप जामनिक यांची दोन सदस्यीय चौकशी स्थापन केली होती. या समितीने गावात येऊन बोगस घरकुलाची पाहणी करून याबाबत लवकरच अहवाल देण्याचे आश्वासन उपसरपंच व गावकऱ्यांना दिले होते. परंतु गेल्या दोन महिन्यांपासून वारंवार कार्यालयात विचारणा केली असता अजूनपर्यंत अहवाल उपसरपंच यांना मिळालेलेच नाही. त्यामुळे यामध्ये बोगस घरकुल लाभार्थ्यांना पंचायत समिती प्रशासनातील अधिकारी पाठीशी घालण्याचा प्रयत्न पंचायत समिती स्तरावरून होत असल्याचा आरोप उपसरपंच काजोल शिंदे यांनी केला आहे. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळ, अकोला.
म्हटलं मग दहा हजार नाही आहेत म्हटलं माझ्यावर, दहा हजार कुठचे देऊ? तरी पाचशे रुपये नेले माझ्यावरचे. सरपंच आले, दहा हजारात सांगितलं ना, सरपंच म्हणते कमी जास्त करून देऊन दे म्हणे, पैसे कमी जास्त करून देऊन द्यायचे म्हणे. असं नाही असत मग.
जसं ते जे आहे तेच बोला ना, सत्य बोलते.
असं असं सांग.
जे आहे तेच. आणि हेच ते ग्रामसेवकीन बाई त्याला देऊन राहिली आणि तो सरपंच त्याला देऊन राहिली.
ते आता
मला सगळेच जण त्याला देऊन राहिली. इथं तमाशा केला म्हणून याईन माही केलं, नाही तर काही गोट नाही घेतली.
तुमचा त्रास कमी करायसाठीच आम्ही बोलू राहिलो, तुमच्या बाजूने भांडू राहिलो.
नाही,
रडू नका, रडल्याने थोडे भांडा लागते, ते रडायला लागत.
याने खूप फिरवला.
कोणीच गोष्ट नाही ऐकून राहिली इथं. सा- दोन हप्त्यापासून आली मी इथं.
मग हे आम्ही आता हे तुमच्यासाठीच तर आम्ही आलो वा- धावत पळत उन्हात तानात.
तुमच्यासाठी कशासाठी आलो आम्ही उन्हात?
तमाशा केल्याशिवाय कोणीच नाही आलं इथं. जा यायच्या ज्यांना दोन हप्ते कामाला नाही गेली मी.
कोणाला माहित पडेल तेव्हाच.
अरे पहिलेच सांगायचं, तो पूर्ण तमाशा करायचं कामच नाही. पहिले अशाची
पहिले असं सांगितलं
नाही आली,
भानगड होतं सांगायचं.
असतं, आम्हाला माहिती असतं तर आम्ही पहिलेच तुमचं हे टाकलं असतं.
कोणच नाही ऐकलं इथं. जा इथं कोणीच नाही ऐकलं, ऐकत कोणीच नाही इथं. सगळे इकडे तिकडे फिरवतात निरा, इकडे जा आणि तिकडे जा. मला काय घेणं, याची सही आण, त्याची सही आण. मी काय आणू कोणाची सही? त्या माणसाची सही आण म्हणते. मी क- मी कोणाची सही आणू?
कोणत्या माणसाची?
या
उपसरपंच.
याने कंप्लेंट केलेली आहे ते कायच्यावर ते
कंप्लेंट केली अच्छा.
ह्या भाऊची सही
कंप्लेंट मागं घ्यायसाठी म्हणून ये- येले सांगते
त्याच्या
आणल्याशिवाय सही नाही देत म्हणे.
सही आणायला.
प्रतिक्रिया तर द्यायला पाहिजे त्यांनी.
बरं बरं याची सही आहे ना, म्हणजे ते मागवून जाते मग बरं बरं
आता प्रतिक्रिया देणार तेव्हाच तर ते बा- ब- गोष्ट मीडियापर्यंत जाणार ना. मीडियापर्यंत जाणार तेव्हा ते असे धंदे बंद होणार यांचे.
दादा हे तशी येईन मला दोन हप्ते त्रास दिला नाही, हे
हे ना
हा.
त्रास देऊन राहिले मला.
हे बोलून हे घ्या ना.
हा.
ते त्यांना विचारा तुम्ही, ते त्यांना समजत नाही.
करत हा
हे करा.
विचारा तुम्ही विचारल्यावर. हा करतो.
त्या बाईला अश्रू अश्रू अनावर झाले म्हणजे.